नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ. स्वामी होते, स्वामी आहेत आणि स्वामी असणारच. श्री स्वामी समर्थ पुण्यतिथी 26 एप्रिल 2025 रोजी आहे. त्यानिमित्ताने आज स्वामींच्या देहत्यागाची लीला जाणून घेणार आहोत, जो संदेश स्वामींनी सर्व भक्तांना दिला. हम गया नहीं जिंदा है या वाक्यातच विलक्षण जादू आहे. हे वाक्य लिहिलं, वाचलं, ऐकलं तरी खूप मानसिक समाधान मिळते, सकारात्मकता येते आणि विस्कटलेली कामंही योग्य मार्गी लागतात. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे या अभयवचनाने तर सर्वच भीती संपवली आहे. वाईट गोष्टींशी, संकटाशी बिनदिक्कत तलवार घेऊन लढा. या युद्धात पूर्वकर्माने तुमच्यावरही वार होतील, तुम्हीही खाली पडाल, पण स्वामी तुम्हाला पुन्हा उठवतील, लढण्याची ताकद देतील. शेवटी विजय तुमचाच आहे. फक्त रणछोडदास होऊ नका, कारण स्वामींना ते कदापि आवडणार नाही. स्वामींनी आपल्या निर्वाणीच्या आधीच भक्तांना संकेत द्यायला सुरुवात केलेली. आपल्या साऱ्या वस्तू एका भक्ताकडून मागवून घेतल्या. त्यात त्यांचे कमंडलू, खडावा, दंड हे होते. त्या सर्वांना वाटून टाकल्या. त्यावेळी भक्तांना आश्चर्य वाटले. बावडेकर नामक भक्ताने त्यांना सांगितले की महाराज, काहीतरी आपल्याजवळ ठेवा. तर स्वामी म्हणाले, अरे ही लंगोटी पण माझी नाही, मला काय करायच्या आहेत या वस्तू. कोल्हापूरचे वामनराव कोल्हटकर स्वामींचे भक्त. स्वामी त्यांना लाडाने वामन्या अशी हाक मारत. त्यांच्या मनात स्वामींना आपल्या घरी नेऊन भोजन घालावे अशी खूप इच्छा होती, पण स्वामींचे वय आणि प्रकृती बघता ते स्वामींना काही बोलले नाहीत. एकदा स्वामीच त्यांना म्हणाले, वामन्या, घरात एवढं धान्य भरून ठेवलंस, पण आम्हाला कधी जेवायला बोलवलं नाहीस. त्यावेळी वामनराव म्हणाले, महाराज, सर्व तुमचंच आहे, तुम्ही कधीही यावं. त्यावर स्वामींनी सांगितलं, असं म्हणतोस तर येतो गुरुवारी, भाकरी आणि ठेचा करून ठेव. वामनराव अगदी आनंदात घरी परतले. ठरल्याप्रमाणे गुरुवारी सर्व जेवणाची तयारी झाली. भाकऱ्या, ठेचा, वांग्याचे भरीत आणि ते दाम्पत्य स्वामींची वाट पाहत होते. स्वामी आले, पण एकटेच होते. त्यांच्याबरोबर त्यांचा भक्त परिवार नव्हता. वामनरावांनी स्वामींचे मनापासून स्वागत केले आणि विचारले, स्वामी तुम्ही एकटेच आलात, कोणाला बरोबर नाही आणलं? त्यावेळी स्वामी म्हणाले, तुला कशाला हव्यात नसत्या चांभार चौकशा, भूक लागली आम्हाला, जेवायला वाढ. आणि स्वामींनी मनसोक्त भोजन केले. वामनरावांना भरून पावलं. स्वामींनी त्यांची इच्छा पूर्ण केली. पण स्वामी एकटेच का आले हा विचार त्यांना शांत बसू देईना. म्हणून त्यांनी याबद्दल विचारणा करण्यासाठी एकाला akkalkotला पाठवलं.
त्या माणसाने परत आल्यावर सांगितलं की स्वामींनी मंगळवारीच आपला देह ठेवला. असे हे स्वामी. चैत्र शुद्ध द्वितीयेला शके 1071 इसवी सन 1949मध्ये छेली या खेड्यामध्ये प्रकटलेल्या या परब्रह्म मूर्तीने अतर्क्य, अद्भुत आणि बोलाबुद्धीच्या पलीकडच्या अनंत लीला करून दाखवल्या. शके 1800च्या चैत्र कृष्ण त्रयोदशीला मंगळवारी दिनांक 30 एप्रिल 1878 रोजीच्या सुमारास akkalkot देहत्यागाची लीला केली. देहत्यागाची लीला म्हणण्याचे कारण श्री स्वामी समर्थांनी प्रत्यक्ष देह ठेवलेलाच नाही. त्यांनी परमपूज्य श्री मामासाहेब देशपांडे महाराजांना स्वमुखाने सांगितले होते की 800 वर्ष त्याच देहातून कार्य करीत असून पुढची हजारो वर्षे ते कार्य चालूच राहणार आहे. शिवाय त्यांचे वचन आहे, हम गया नहीं जिंदा है. त्यामुळे श्री स्वामी समर्थ महाराज कुठेच गेलेले नाहीत. त्यांनी फक्त आपले कार्य पडद्यामागून करण्यास सुरुवात केली, बस इतकंच. स्वामी पूर्ण विश्वात आहेत तर दुसऱ्या कुठल्या निजधामास त्यांना जायची गरजच काय? स्वामींनी अगोदरच सांगितल्याप्रमाणे बुधवार पेठेतील ब्रह्मानंद गुफेत स्वामी भक्तांनी जड अंतःकरणाने त्यांचा देह ठेवला. पण बाळप्पा मात्र रोज स्वामींना अत्तर लावण्यास गुफेत उतरत असत. 4 दिवसांनी स्वामींनीच डोळे उघडून त्यांना बस असं सांगितलं. त्या दिवसानंतर पुन्हा कोणी त्या गुफेत उतरलं नाही आणि दरवाजा कायमचा बंद झाला. देहत्यागापूर्वी akkalkotजवळील निलेगावच्या भाऊसाहेब जहागीरदारांना श्री स्वामींनी शनिवारी घरी येऊ असे वचन दिले. त्या वचनाची पूर्तता करण्यासाठी एक अद्भुत लीला दाखवण्यासाठी देहत्यागानंतर 5 दिवसांनी श्री स्वामी समर्थ निलगावेच्या वेशीबाहेर प्रकटले. या लीलेचे वैशिष्ट्य म्हणजे स्वामी समर्थ एकटे नाही तर पूर्ण लवाजमा sevekari यांच्यासह तेथे प्रकटले होते. गावातील सर्व लोकांनी दर्शन झाल्यावर ते सगळ्यांसह कुठेतरी निघून गेले. लोकांनी खूप शोधले. शेवटी दुसऱ्या दिवशी रविवारी त्यांना खुलाशासाठी akkalkotaत एक माणूस रवाना केला. तोवर दुपार आणखी एक लीला घडली. स्वामी जहागीरदारांच्या वाड्यात एकटेच प्रकटले. पूजा स्वीकारली पण मौनच बाळगून होते. भाऊसाहेबांना दर्शन देऊन ते साक्षात परब्रह्म तेथेच अदृश्य झाले. इकडे तो माणूस akkalkotaहून स्वामींच्या मंगळवारी झालेल्या समाधीची वार्ता घेऊनच परतला. निलेगावच्या भक्तांना या अतर्क्य स्वामी लीलेचे आश्चर्य वाटून स्वामी प्रेमाने भरून आले. आजही श्री स्वामी समर्थ त्यांच्या पावन देहाने प्रत्यक्ष कार्यरत आहेत. भक्तांच्या सर्वतोपरी सांभाळ प्रेमाने करीत आहेत व पुढेही करतीलच.
आपले स्वामी होते, स्वामी आहेत आणि स्वामी असणारच. Shri Swami Samarth.